गावांमध्ये विविध पायाभूत सुविधांचे प्रकल्प राबवण्यासाठी ग्रामपंचायतीला विकास आराखडा बनवून तो शासनाकडे द्यावा लागतो. आराखड्यानुसार ग्रामपंचायतीच्या खात्यावर शासनाकडून पैसे जमा होतात. मात्र शाहूवाडी तालुक्यातील एकशे तीन ग्रामपंचायतींनी विकास कामांचा आराखडा शासनाला सादर केलेला नाही. त्यामुळे शासनाकडून मिळणाऱ्या विकास निधीला या गावांना मुकावं लागणार आहे. ग्रामसेवकांच्या निष्क्रियतेमुळे या गावांवर ही परिस्थिती ओढावली आहे. शाहूवाडी तालुक्यात एकशे एकतीस महसुली गाव आणि दोनशे पन्नास वाड्या वस्त्यांमधून एकशे सहा ग्रामपंचायती कार्यरत आहेत. ग्रामपंचायतींना अधिक सक्षम करण्यासाठी शासनाच्या वतीनं थेट ग्रामपंचायतीच्या खात्यावर निधी वर्ग केला जातोय. एकतीस मार्च पूर्वी हे आराखडे शासनाला सादर करणं गरजेचं असतं. मात्र तालुक्यातील एकशे सहा ग्रामपंचायतींपैकी एकशे तीन ग्रामपंचायतींनी विकास कामांचा आराखडा सादर केलेला नाही. जिल्हा परिषदेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सूचना देऊनही ग्रामसेवकांनी त्याकडे दुर्लक्ष केलंय. त्यामुळे ज्या ग्रामपंचायतींनी आराखडे दिलेले नाहीत त्या ग्रामपंचायतींचा निधी रोखण्यात येणार आहे. शासनानं निधी रोखल्यामुळे ग्रामपंचायतींच्या विकास कामांवर विपरीत परिणाम होणार आहे. जिल्हा परिषदेनं नेमलेल्या विस्तार अधिकाऱ्यांचं नियंत्रण ग्रामसेवकांवर नसल्यानं ही स्थिती ओढावली आहे. या प्रकरणी जिल्हा परिषद प्रशासनानं ग्रामसेवकांना जाब विचारण्याची गरज आहे.